नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज पण आपण एकदम मस्त गावरान झणझणीत आणि तोंडाची चव वाढवेल अशी एकदम अगदी झटपट आणि साधी सिंपल अशी रेसिपी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी लागणाऱ्या अगोदर साहित्य बघूया. इकडं हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, चण्याचं पीठ घ्यायचे दोन चमचे, आमचूर पावडर आहे, काळं मीठ आहे, साधं मीठ आहे, जिरे मोहरी आणि हळद आहे. बस एवढ्याशाच साहित्यामध्ये आपण एकदम तोंडी लावण्यासाठी झटपट आणि चमचमीत पदार्थ आज बनवणार आहे. कढई घ्यायची आहे, कढईमध्ये तेल घालायचे, यामध्ये जिरे मोहरी घालून घ्यायची आहे आपल्याला. छान तेलामध्ये जिरे मोहरी तडतडून द्यायची आहे. त्यानंतर आपल्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या अशा पद्धतीने आपल्याला कट करून यामध्ये छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहे. तर आज आपण बनवते मस्त छान अशी बेसनातील हिरवी मिरची. चवीनुसार मीठ देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला या मिरच्या मऊसूत अशा शिजून घ्यायच्या आहे. थोडक्यामध्ये वाफाळून घेतल्या तरी चालतील, परंतु चांगल्या अशा आपल्याला अशा पद्धतीनं परतून घ्यायच्या आहे. बघा इकडं आपल्या मिरच्यांचा कलर बदललेला आहे आणि मस्त आपल्या मिरच्या परतून मऊ एकदम झालेल्या आहे. आता यामध्येच आपल्याला थोडीशी हळद पावडर देखील घालून घ्यायची आहे. याचबरोबर आपल्याला इकडं आमचूर पावडर, काळं मीठ आणि खाण्याचं मीठ देखील घालायचं आहे. दोनच चमचे आपल्याला फक्त इथं बेसन पीठ वापरायचं आहे. छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिरच्यांना आता इथं पाणी सुटलेलं आहे आणि छान वाफ काढून या मिरच्या पुन्हा एकदा आपल्याला या बेसनामध्ये वाफाळून घ्यायच्या आहे. तर बघता बघता बघा आपल्या बेसनातील मिरच्या बनवून तयार झालेल्या आहे. खायला पण एकदम चमचमीत आणि बनवायला पण अगदी सोप्या अशा पद्धतीने आज आपण बेसनातील मिरची कशी बनवायची याची रेसिपी बघितलेली आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही देखील अशा पद्धतीने तोंडी लावण्यासाठी बेसनातील मिरची नक्की करून बघा. अगदी सोपी आहे, कमी साहित्यात तोंडाची चव वाढवणारी अशी ही रेसिपी आहे.